नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी प्रियंका स्वागत करते तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती. हे बघू शकता तुम्ही, एवढी तयारी कशाची चालली. तर पहिल्यांदा मला मिळेल पुरी भाजीची ऑर्डर आणि ती अचानक रात्री 9 वाजता. मग 9 वाजल्यानंतर आम्ही जेवण बिवण करून आणि त्याच्यानंतर कांदे वगैरे सगळे घेऊन आलो. त्याच्यानंतर तुम्ही पोती कांदी लागली असेल ह्या पुरी भाजीसाठी. आणि त्यानंतर नाही का आम्ही सगळेजण मिळून आहे ना हे ऑर्डर कंप्लीट करत होतो. हे बघू शकता तुम्ही, इकडे जे पातेलं ठेवलं आहे ना त्यामध्ये आपण बटाटे 10 किलो बटाटे उकडायला लावलेले आहेत. आणि इकडे आहे ना आपण पीठ मळून घेतोय पुरी बनवण्यासाठी. तर खरं सांगू का, एवढी मज्जा येत होती ना आम्हाला, गंमत येत होती ना, आम्ही सगळे मिळून नाही का ही ऑर्डर कंप्लीट करत होतो. हे बघू शकता मी बघत होते की बटाटा शिजला आहे का नाही, तर थोडासा कच्चाच होता बटाटा. आणि त्याच्यानंतर ही माझी मैत्रीण आहे अंजली, खरं तर हीच सगळ्या ऑर्डर घेत असते. जर तुम्हाला जरी नाही का ऑर्डर घ्यायची असेल ना तर तुम्ही मला मेसेज करा. आमच्याकडे नाही का माझी मैत्रीण biryani, chicken biryani, veg biryani, dalcha rice, veg dalcha, chicken dalcha, त्याच्यानंतर पुरी भाजी, पावभाजी, मिसळ ह्या सगळ्याच्या ऑर्डर नाही का ती घेत असते. तर हे बघू शकता आम्ही सगळे मिळून कंप्लीट करत होतो. आणि इथं चाललं होतं पुरीचा बेत चालला होता. हे बघू शकता एवढ्या मोठ्या पुऱ्या पहिल्यांदा बनवल्या असतील नाही का, म्हणजे इतक्या 1250 पुऱ्यांची ऑर्डर होती. आणि ती जी ऑर्डर आहे ना सकाळी 9 वाजता कंप्लीट करून द्यायची होती. तर त्याच्यानंतर हे बघू शकता एकजण लाटत होतं, एकजण तळत होतो पुऱ्या. आणि हे सगळं बघून मला माझ्या लग्नातले दिवस आठवले, कारण माझ्या लग्नाच्या वेळेस पण असंच कार्यक्रम चालू होता. आणि हे बघू शकता तुम्ही, हे बटाटे एवढे 10 किलो, 10-15 किलो आहेत बहुतेक बटाटे. हां, 15 किलो बटाटे नाही का उकडून घेतले होते. त्यानंतर त्याची साल काढायची होती. आणि तुम्हाला सांगते हे करत करत ना आम्हाला रात्रीच्या 3 कशा वाजल्या कळलं पण नाही. आणि हे बघू शकता कांदा जो आहे ना तो आम्ही अगोदर परतून घेत होतो आणि त्यामध्येच नाही का बाकीच्या गोष्टी नाही का ॲड करत होतो. तर ही जी ऑर्डर होती ना पुरी भाजीची, ती आम्हाला एक पार्टी होती नाही का, आणि त्यासाठी सकाळी नाश्त्यासाठी आम्हाला पुरी भाजीची ऑर्डर दिली होती. हे बघू शकता तुम्ही, आम्ही अगोदर नाही का कांदा वगैरे टाकला, मसाले वगैरे टाकले आणि त्याच्यानंतर बटाटा टाकून परतून घेतलं. आणि हे बघू शकता तुम्ही, हे सगळं आवरत आवरत आम्हाला सकाळ झाली. आणि हे बघू शकता तुम्ही पूर्ण उजडले, लोक अजून उठले पण नाहीत, पण आम्ही अजून झोपलो पण नाही. हे बघू शकता. त्यानंतर पुऱ्या पॅकिंगचं काम चालू होतं.
झोप एवढी लागली होती, पण काय करणार ना, आम्हाला ही ऑर्डर कंप्लीट करून द्यायची होती. आणि हे बघू शकता तुम्ही, आम्ही परत दुसरं एक पातेलं घेतलं, त्यामध्ये परत हे कंप्लीट करत होतो. अक्षरशः एवढं वैतागलो होतो ना, पण काय करणार, आम्हाला म्हणजे खूप आवडतात अशा ऑर्डर वगैरे कंप्लीट कराय, त्यामुळे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत होतो. तर तुम्ही हे बघू शकता की आम्ही जवळजवळ नाही का 4 ते 5 लोकं नाही का हे मिळून आमचं काम चालू होतं. आणि सकाळी 9 वाजता ऑर्डर द्यायची होती म्हणून रात्रभर कोणीच झोपलं नव्हतं. आणि हे बघू शकता तुम्ही, हे आता पॅकिंगचं काम चालू आहे. पॅकिंग वगैरे सगळी व्यवस्थित तुम्हाला करून मिळेल. आणि तुम्हाला जर नाही का ह्या ऑर्डर पाहिजे असतील तर मला या नंबरवरती आत्ताच सॉरी मला कमेंटमध्ये हे करा. तुम्हाला तुमच्या ऑर्डरनुसार नाही का तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळेल. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.